रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. श्रावण महिना संपला की सुरू होतो तो म्हणजे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यामध्ये येतो तो म्हणजे गणेशोत्सव. घरोघरी या महिन्यामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होत असते. यंदा शनिवार सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पा प्रत्येकांच्या घरामध्ये येणार आहे. तर यानंतर gouri aavahan जे आहे तर ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. gouri pujan जे आहे तर ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि gouri विसर्जन जे आहे ते बारा सप्टेंबर दोन दोन हजार चोवीसला असणार आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला परिस प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवर प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले. आणि म्हणूनच ज्या महिला आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचं व्रत हे करत असतात. gouri pujan केलं जातं, गौरींना सजवलं जातं, आरास केली जाते. तर प्रत्येक वर्षी गौराईंना आपण वेगवेगळ्या साड्या नेसवत असतो. तर साडी नेसवताना कोणते जे शुभ रंग आहेत तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच गौरीसाठी साडी आपण जे घेणार आहोत तर ती नवीनच असावी का? बऱ्याच जणींना हा प्रश्न देखील पडतो, गौरीसाठी नवीनच साडी घ्यावी का? किंवा बऱ्याच जणी काय करतात, अगोदर नेसलेली जी साडी असते ती नेसून घरामध्ये ठेवली जाते, जी धुतली जात नाही आणि तीच साडी जी आहे तर ती गौराईंना नेसवली जाते. आणि बऱ्याच जणींचा असा समजसुद्धा आहे की जर आपण नेसलेली साडी न धुता गौरीला नेसवली तरीसुद्धा त्याला काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण गौरीसाठी आपण कधीही नेसलेली साडी जी आहे तर ती नेसवायची नाही. शास्त्रानुसार आपण जे कपडे परिधान करतो तर ते कपडे इतर व्यक्तीला सुद्धा देऊ नये, म्हणजे कधीच देऊ नयेत. तशीच जर वेळ आली तर तुम्ही जे धुतलेले कपडे आहेत तर ते इतर व्यक्तींना द्यावेत, असा एक नियम आहे शास्त्रामध्ये. मग gouri जी आहे जिला आपण महालक्ष्मीचं रूप म्हणून तिची पूजा करत असतो, अशा या गौराईला सुद्धा आपण नेसलेली साडी कधीही नेसवायची नसते. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही अगोदर साडी नेसलेली आहे आणि नेसून तुम्ही घरामध्ये ठेवलेली आहे, अगदी तुम्ही पाच मिनिटे जरी ही साडी नेसला असाल तरी देखील ती तशीच साडी घरामध्ये ठेवलेली असेल आणि ती साडी तुम्ही जर गौराईला नेसवण्याचा विचार करत असाल तर असं मुळीच करू नका, कारण की हे अत्यंत चुकीचं आहे. नवीन साडी खरेदी करण्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती नसेल किंवा तुम्हाला जर प्रत्येक वर्षी नवीन साड्या घेणं शक्य होत नसेल तर तुम्ही मागच्या वर्षी जी नवीन साडी घेतलेली असेल, गौराईला नेसवलेली असेल आणि गौराईला नेसवल्यानंतर ती कुणीही जर नेसलेली नसेल तशी तुमच्या घरामध्ये ठेवलेली असेल त्यासा त्यासाठी त्या साडीचा तुम्ही वापर यावेळेस करू शकता. आपण अंगावरून काढलेली साडी जी आहे तर ती चुकूनही गौराईला नेसवायची नाही. gouri ज्या आहे तर त्या माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्र दरम्यान हा उत्सव येतो, त्यामुळे याला jyeshtha gauri असं म्हटलं जातं. माता गौरीला घरी आणलं जातं, विविध प्रकारच्या नैवेद्य बनवला जातो. पहिल्या दिवशी गौरीची स्थापना केली जाते, त्यांच्यासाठी छान आरास सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजे gouri pujan केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी gouri विसर्जन केलं जातं. तीन दिवसाचा हा सण असतो.
gouri पूजनामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. gouri पूजनाचे अधिक महत्त्व आहे. तसेच पतीपत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी gouri पूजन केलं जातं. लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्या तसेच आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा यासाठी सुद्धा gouri पूजनाला विशेष असं महत्त्व आहे. गौराईला घरातील माहेरवाशिणीचं स्नान दिलं जातं. वाजत गाजत गौराईला माहेरवाशिणीच्या हातून घरामध्ये आणलं जातं. तिची स्थापना केली जाते, तिला साडी नेसवली जाते, तिला नटवले जाते. तर कोणकोणत्या रंगाच्या साड्या या शुभ असणार आहेत ते आता आपण पाहूया. तसेच कोणकोणते रंग जे आहे तर ते आपल्याला चुकूनही नेसवायचे नाहीत हे देखील आता आपण पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंग हे अशुभ मानले जातात. प्रत्येक रंगाला हे स्वतःचे असे काही गुणधर्म असतात. जो रंग काही रंग असतात तर ते त्यामधून सकारात्मक लहरी प्रदान करत असतात. तसेच काही रंग जे आहे तर त्यामधून नकारात्मक लहरी प्रदान करत असतात. काही रंग असतात ते अशुभतेचं प्रतीक मानलं जातात आणि काही रंग जे आहेत ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जातात. तर त्या रंगाच्या गुणधर्मानुसार आपण गौरीसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या निवडू शकतो. आता तुम्ही जर नवीनच साडी खरेदी करणार असाल तर तुम्ही अतिशय शुभ रंग जे आहे तर त्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. आता जे पाच शुभ रंग असणार आहेत तर ते कोणते आहेत? तर पहिला रंग जो आहे तो आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं असा हिरवा रंग. हिरवा रंग आहे तर तो आपण गौराईला हिरव्या रंगाची साडी नेसवू शकतो. हिरवा रंग आपल्याला शुभ लहरी प्रदान करतो. तसेच हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व देखील करतो. हिरवा रंग निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग मानला जातो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची जी साडी आहे तर ती गौराईला नेसवू शकता. त्यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा सौभाग्याची सर्वात मोठी गोष्ट आहे. कुंकू जे असतं तर ते देखील लाल रंगाचं असतं. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला अतिशय महत्त्व असतं. हिंदू धर्मामध्ये लाल रंग जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. तसेच बघा, माता लक्ष्मी असेल, दुर्गा माता असेल, त्यासुद्धा लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात. गौराईंना पण आपण महालक्ष्मीचं रूप मानतो. त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे म्हणून तुम्ही गौराईला सुद्धा लाल रंगाची साडी नेसवू शकता. गौराईला साडी नेसवण्यासाठी तुम्ही लाल रंग हा निवडू शकता. तसेच तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक आहे. अतिशय मंगलमय मानला जातो. त्या त्यामुळे लाल रंगाच्या साडीची निवड तुम्ही यावर्षी करू शकता. त्यानंतरचा जो रंग आहे तर तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मर स्मरणशक्ती हो दृढ होण्यासाठी गौराईला पिवळ्या रंगाची साडी नेसवू शकता. तर खूप साऱ्या ज्या साड्या आहेत तर त्या पिवळ्या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
पिवळ्या रंगाची साडी आणि त्याला गुलाबी रंगाची बॉर्डर खूपच आकर्षक दिसते. अशा या रंगाची निवड तुम्ही करू शकता. पिवळा रंग जो आहे तर तो श्रीकृष्णांचा, श्री विष्णूंचा अतिशय आवडता रंग आहे. तसेच हा रंग समृद्धी आणि ऐश्वर्याचं सुद्धा प्रतीक मानलं जातं. यानंतरचा जो रंग येतो तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाची जी साडी आहे तर ती सुद्धा तुम्ही गौराईसाठी अतिशय शुभ मानली जाते. ही साडी तुम्ही नेसू शकता. हा रंग आपल्याला सुखद आणि पोषक ऊर्जा देणारा असा हा गुलाबी रंग आहे. त्यानंतर जो रंग येतो तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही गौराईला निवडू शकता. केशरी जो रंग आहे तर तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, नकारात्मकतेचा नाश होत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा गौराईला नेसवू शकता. त्याचप्रमाणे जांभळा रंग जो आहे तो आपल्याला रॉयल्टी आणि लष्करी आयुष्य प्राप्त करून देत असतो. तसेच सर्जनशीलता, प्रतिष्ठा, तसेच भक्ती, शांती तर या गोष्टी प्रदान करणारा हा जांभळा रंग आहे. आणि ताम ह्या जांभळा रंगसुद्धा तुम्ही अतिशय शुभ मानला जातो. त्यासोबतच निळा रंग जो आहे तर तो विश्वासाचं प्रतीक मानला जातो. या रंगाची साडीसुद्धा तुम्ही निवडू शकता. चॉकलेटी रंग आहे तर त्या रंगाची साडी तुम्ही निवडू शकता. तसेच ग्रे, राखाडी हे कलर देखील तुम्ही या दिवशी गौराईसाठी निवडू शकता. परंतु काही रंग जे आहे तर ते मात्र अशुभ मानले जातात. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे काळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग वापरला जात नाही असं सांगितलं जातं. कोणत्याही मंगल प्रसंगी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे सुद्धा अशुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी किंवा काळा रंग त्यामध्ये काळा रंग जास्त प्रमाणात असेल अशी साडी गौराईला नेसवणं टाळायचं आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा जरी रंग मानला असला तरीसुद्धा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी गौराईसाठी अशुभ मानली जाते. त्यासाठी इतर रंगामध्ये पांढऱ्या छटा असलेली साडी तुम्ही नेसवू शकता, परंतु पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला या दिवशी गौराईला नेसवणं हे टाळायचं आहे. अशा प्रकारे काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या साड्या गौराईला चुकून देखील नेसवू नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत shree swami samarth, ganpati bappa morya.